नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त अशी गुजियाची रेसिपी शेअर करणार आहेत. होळी जवळ येत आहे, बरेच जण होळीला गुजिया बनवतात, तर अगदी सोप्या पद्धतीने माव्याच्या गुजिया कशा बनवायच्या ते आज मी तुम्हाला दाखवणार आहेत. खायला एक नंबर लागता आणि करायलाही खूप सोप्या आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी कढईमध्ये मी 1 चमचा साजूक तूप घालून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे बारीक रवा घालून घ्यायचा आहे. रवा हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मोठे 2 चमचे या ठिकाणी मी रवा घातला आहे. तो खरपूस असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गुजिया जर तुम्हाला जास्त बनवायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही रवा हा जास्त वापरला तरीही चालेल. रवा भाजल्यानंतर लगेचच आपण सुक्या खोबऱ्याचा किस हा घालून घेतलेला आहे. किस मी मिक्सरला बारीक करून घेतला आहे. तोही आता आपण व्यवस्थित असा खरपूस भाजून घेऊया. मस्त असा खमंग वास सुटलेला आहे. आपलं रवा आणि खोबरं भाजून झाले आहे. आता आपण यामध्ये ड्रायफ्रुट्स घालून घेणार आहोत. या ठिकाणी मी काजू, बदाम, पिस्ता तसेच बेदाणेही घेतलेले आहे. ड्रायफ्रुट्स हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालू शकता. ड्रायफ्रुट्स घालून 2 ते 3 मिनिटं मस्त असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आपलं सारण हे खरपूस असं भाजलं गेलेलं आहे. ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर लगेचच आपण त्याच कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालून खवा घालून घेणार आहोत. खवा आपल्याला मऊसर होईपर्यंत तुपामध्ये व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. साधारण 2 ते 3 मिनिटात मस्त असा खवा हा मऊ होऊन जातो. जास्त वेळही लागत नाही. लक्षात ठेवा, या ठिकाणी आपल्याला खवा हा जळू द्यायचा नाहीत. आपला खवाही छान असा मऊ झालेला आहे. आता आपण यामध्ये भाजून घेतलेलं सारण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया. 2 ते 3 मिनिटात मस्त असं सारण मिक्स होऊन जातं. त्यानंतर आपल्याला हे सारण थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. सारण थंड झाल्यावर आपल्याला साधारण 4 ते 5 चमचे पिठी साखर यामध्ये घालून घ्यायची आहे. साखर ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही साखर 1 ते 2 चमचे जास्त वाढवू शकता. त्यानंतर व्यवस्थित असं हे सारण आपण मिक्स करून घेऊया. आपलं सारण हे तयार झालेलं आहे. आता ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ.
मस्त असं सारण तयार झालेलं आहे. असं नुसतं खायलाही ते खूप छान लागतं. आता आपण गुजिया करण्यासाठी मैदा घेणार आहोत. एका परातीमध्ये आपल्याला एक मोठी वाटी मैदा घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, जेणेकरून वरच्या पारीलाही आपल्या टेस्ट येईल. त्यानंतर छोट्याशा पॅनमध्ये मी 1 चमचा साजूक तूप घालून घेत आहे. मोठा 1 चमचा मी साजूक तूप घातलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी मी तूप कडकडीत तापल्यानंतर 1 चमचा बारीक रवा घालणार आहेत. रवा आपला मस्त असा कडकडीत तुपामध्ये भाजला जातो. त्यानंतर आपण हे तुपाचं मोहन यामध्ये घालून घेणार आहोत. अशा पद्धतीला तुपाचं मोहन म्हटलं जातं. ते आपण मैद्यामध्ये घालून घेऊ आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं सगळीकडून मिक्स करून घेऊ. हे गरम असल्याने आपल्याला चमच्यानेच मिक्स करायचं आहे. त्यानंतर थंड झाल्यावर आपल्याला हाताच्या साहाय्याने सर्व मैद्याला मोहन हे लागल्या गेलं पाहिजे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही हातामध्ये गोळा करून बघू शकता. जर गोळा होत असेल तर समजा तुमचं मोहन हे व्यवस्थित असं मैद्याला लागलं गेलं आहे. आता आपण पाणी घालून मऊसर असं पीठ हे भिजवून घेणार आहोत. जास्त घट्टही नाही आणि जास्त नरमही नाही, अशा पद्धतीने आपल्याला पीठ हे भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर 10 मिनिटं हे आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. यामध्ये रवा घातलेला आहे, त्यामुळे आपल्याला 10 मिनिटं हे छान असं मुरवून घ्यायचं आहे. त्यानंतर असे छोट्या छोट्या आकाराचे आपण गोळे करून घेणार आहोत. गुजियाचा आकार तुम्हाला केवढा ठेवायचा हे तुमच्यावर आहे, त्यानुसार तुम्ही ह्या छोट्या छोट्या पाऱ्या तयार करा. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा प्रकारे आपल्याला पारीही लाटून घ्यायची आहेत. अशाच प्रकारे आपण दुसरीही पारी लाटून घेऊ. अगदी पटकन तयार होता, जास्त वेळही लागत नाही. अशा प्रकारे जर तुम्ही तुपाचं मोहन करून घातलं तर तुमच्या गुजियाची वरचं कवर हे खूप खुसखुशीत असं तयार होतं. त्यामुळे तुम्ही पीठ मळताना तुपाचं मोहन अवश्य घाला. आपल्या सर्व पाऱ्या ह्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण गुजिया करण्यासाठी घेणार आहोत. या ठिकाणी मी साच्याच्या साहाय्याने गुजिया करत नाहीये, मी हातावरच गुजिया करून बघत आहे.
आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित कडा अशा दाबून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला गोल गोल अशा वळवत चालायच्या आहे. मीही पहिल्यांदाच ट्राय करत आहे. म्हटलं दरवेळेसच्या करंजीचा आकार पाहून मुलंही कंटाळता, म्हणून थोडासा आकार आपण वेगळा करून बघूया. अशा प्रकारे मी गुजिया करायचा प्रयत्न केलेला आहे. परफेक्ट अशा जमल्या नाही, पण मी ट्राय केलेला आहे. बघा आपल्या सर्व गुजिया ह्या करून तयार झालेल्या आहेत. आता आपण हे तळण्यासाठी घेऊ. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल व्यवस्थित तापल्यानंतरच आपल्याला यामध्ये गुजिया घालून घ्यायच्या आहेत. जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठ्याही गॅसवर आपल्याला गुजिया तळायच्या नाही. मीडियम गॅसवरच आपल्याला खरपूस अशा गुजिया तळून घ्यायच्या आहेत. कुणी कुणी याला करंजी असेही म्हणतात. दोन्ही साईडनी व्यवस्थित अशा आपण गुजिया ह्या तळून घेऊ. आपल्या गुजियाचा रंगही बदलला आहे. आता त्या आपण एका टिश्यू पेपरवर काढून घेऊ. मस्त अशा खरपूस गुजिया आपल्या तयार झालेल्या आहे. हवं तर तुम्ही जास्त ब्राऊनही करू शकता. अशाच प्रकारे मी दुसऱ्याही गुजिया तळून घेत आहे. साधारण तेवढ्या सारणामध्ये आपल्या 20 ते 25 गुजिया तयार होतात. अशा प्रकारे आपल्या ह्याही गुजिया तळून झालेल्या आहे. त्याही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त अशा गुजिया आपल्या तयार झालेल्या आहेत. गरम गरम तर एक नंबर लागतात. रेसिपी अगदी सोपी आहे, करायला जास्त वेळही लागत नाही. बघा खरपूस अशा गुजिया आपल्या तयार झालेल्या आहे. तर रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.